धक्कादायक, त्रिमूर्ती चौक बंद फ्लॅटमध्ये आढळला कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. नवीन नाशिक त्रिमूर्ती चौक, Kamatwade link road, Espalier English medium स्कूलच्या शेजारी प्रभुनिवास अपार्टमेंटमध्ये फ्लॅट नंबर अकरा, चौथा मजला येथे राहणारे सागर मधुकर शेवाळे, वय वर्ष अंदाजे चाळीस, यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आलेला आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक अकरा मे रोजी प्रभुनिवास अपार्टमेंटमध्ये अतिशय दुर्गंधी येत असल्यामुळे इतर रहिवाशांनी या फ्लॅटमधून वास का येतोय हे बघण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा आतून बंद असल्यामुळे कोणीही आत प्रवेश करू शकले नाही. शेवटी अंबड पोलिसांना याबाबत माहिती कळविण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत दरवाजा तोडून घरात प्रवेश केला असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. बंद फ्लॅटमध्ये मिळून आलेल्या मृतदेहाची बातमी परिसरात पसरताच एकच खळबळ उडाली. मृत्यूचे कारण अजून स्पष्ट झाले नसून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी सागर शेवाळे यांचे वडील मधुकर शेवाळे यांना हृदयविकाराच्या झटक्यामुळे उपचारासाठी नारायणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांची आई व वडील हे दोघेही हॉस्पिटलमध्येच होते, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. सागर यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे.
सकाळी चक्कर मारायला आले ना बिल्डिंगमधले एक दोन जणं वरती गच्चीवर, त्यांना वास आला.
हां.
तर मग आम्ही सगळे एकत्र झालो.
हां.
मग बघितलं कसला वास येतोय, इकडून ढुकून बघितलं, माशा वगैरे खूप होत्या तिकडे मागच्या दरवाजा तिथे खूप माशा होत्या आणि तो वास वाढत वाढत चालला होता.
हां. हं.
मग त्या हिशोबाने आम्ही त्याच्या नातेवाईकांना फोन करून बोलून घेतलं.
आ, किती दिवसापासून आहे? तुम्हाला वास कधीपासून आला?
नाही, तो आम आमच्या बिल्डिंग एक मेंबरला गुरुवारी संध्याकाळी एक दिसलेला खाली पार्किंगमध्ये, त्यानंतर तो कोणाला दिसला नाही.
ओके. अ, कोणाचं घर आहे? काय नाव आहे त्यांचं?
सागर शेवाळे.
सागर शेवाळे.
शेवाळे.
एकटेच राहतात का इथं?
नाही, फॅमिली राहायची त्यांची, पण त्यांचे वडील आता ॲडमिट आहेत, म्हणजे दहा दिवसापासून ते ॲडमिट आहेत दवाखान्यात.
हां. ओके.
तर मग बायको तो
पण नेमकी हेच आहे का, सागर शेवाळेच आहे का नेमकी?
त्याची बॉडी इतकी स्ट्रेच झाली, त्याच्यामुळे ते डाऊटफुल आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.